नगर परिषद सभेच्या प्रचारादरम्यान Praful Patel यांनी केलेल्या एका विधानाची चांगली चर्चा सध्या होतीये. आपण कोणाला भीतोय का? आम्ही बांगड्या घातलेल्या नाहीत, मर्द आहोत, असं वक्तव्य Praful Patel यांनी केलंय. भंडाऱ्यातल्या सभेत ते बोलत होते. आता पटेल यांचा रोख नेमका कोणाकडे आहे असा मात्र प्रश्न विचारला जातोय.
किसी को विरोध करना है तो मर्दानगी से विरोध करके दिखाओ, दिखाओ मेरे सामने. मैं हूं ना, फिर मैं देखूंगा और तुम वो देखोगे. ऐसा क्या है? हमने क्या बंगड़ा पहने? अरे हमको भी मालूम है राजू भाऊ, हम क्यों अपन मर्द लोग हैं, ऐसा कोई डरते क्या अपन? हाँ, ताली बजा दो, खाली ताली मत बजाओ. हाँ, वोट दो, वोट बटन दबाई जाए, नहीं तो वही हो गया, पीछे खाली. हाँ, असं नको.